अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेल्या मायंजी बाबा देवस्थानचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. नगर आणि बीड जिल्ह्याच्या सरहद्दीवर असलेले आणि नवसाला पावणारे नैसर्गिक सौंदर्य लाभलेले जागरूक देवस्थान अशी ओळख असलेल्या मायंजी बाबा देवस्थानचा यात्रा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. घाट देऊळगाव येथील तरुणांनी श्री क्षेत्र पैठण येथून पायी गंगाजल आणून मायंजी बाबा मूर्तीला विधी आणि जलाभिषेक केला. त्यानंतर बाबा यात्रा कमिटीच्या वतीने महापूजा करण्यात आली. तर या यात्रा उत्सवानिमित्त कचरू वाघे भाकरे यांच्या पार्टीचा धार्मिक जागरण गोंधळाचा कार्यक्रम यावेळी पार पडला. मायंजी बाबा यात्रा उत्सवानिमित्त करंजी, दगडवाडी, भोसे, वैजूबाभुळगाव, सातवड, मराठवाडी, हरेवाडी, जाम कौडगावसह नगर, पाथर्डी, आष्टी तालुक्यातील हजारो भाविक मायंजी बाबा देवस्थान येथे दर्शनासाठी येतात. यावर्षी देखील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. मायंजी बाबा यात्रा उत्सव कमिटी करंजी यांच्या वतीनं दरवर्षी या उत्सवाचं आयोजन केलं जातं. एवढंच नव्हे तर देवस्थान कमिटीकडे शिल्लक राहिलेल्या फंडातून करंजी गावातील अनेक देवस्थानच्या जीर्णोद्धाराचं काम करण्यात आलं असून दरवर्षी या यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं एका देवस्थानची निवड केली जाते आणि त्या देवस्थानला आर्थिक मदत करून त्या देवस्थानचं रूप वैभव बदलण्याचा प्रयत्न केला जातो. धार्मिक सामाजिक कार्यात देखील या देवस्थान कमिटीचा मोठा सहभाग राहतो. महाप्रसादाने या यात्रा उत्सवाची सांगता झाली. तर यात्रा उत्सव कमिटीचे प्रमुख बाबासाहेब मोरे, गंगाधर भाकरे, सुभाष अकोलकर, बाळासाहेब अकोलकर, संभाजी अकोलकर, बंडू भाऊसाहेब अकोलकर, संजय भावले, संदीप मोरे, भाऊ शिंदे, अमोल शिंदे, विशाल अकोलकर यांच्यासह अनेक तरुण या यात्रा उत्सवाचे भव्य दिव्य असं नियोजन करतात. या यात्रा उत्सवानिमित्त करंजी येथील अनेक मान्यवर देखील आवर्जून उपस्थित होते.
मायंजीबाबा देवस्थान यात्रा महोत्सव या वर्षी मोठ्या उल्हासात साजरा क- केला जात आहे. तीन दोन ताल दोन जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं हे देवस्थान, अहमद अहिल्यानगर आणि बीड बीड जिल्ह्याच्या सीमेवर असलेले हे देवस्थान.
या यात्रेकरता लांबून लोक येतात. देणगी बी भरपूर या देवस्थानाला भेटली जाते. आम्ही या देणगीच्या रूपाने अं, प्रत्येक गावातून ए- देवस्थानाला बी भरपूर मदत करत असतो. बस. म्हणजे बाबा देवस्थान हे नवसाला पावणारा देव असून आम्ही या देवस्थानच्या फंडातून गावातील प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. इथून पुढे बी संपूर्ण आपल्या जेवढे गावात गावातील देवस्थान असतील त्यांना बी त्यांचे बी जीर्णोद्धार करणार आहोत.
मांजोबा देवस्थान हे अतिशय पुरातन असून त्याचं ठाणं आष्टी आणि पाथर्डी या तालुक्याच्या मध्यंतरवर आहे. त्याच्यामुळं हळूपाळीचे भाविक भक्त तिथं अतिशय नवसाला पावतो देव, त्याच्यामुळं ते लांब लांबून येतात. नगर असेल, पुणा असेल, अतिशय लांब लांबून येतात. तसं पुरातन म्हणजे इथं सुरुवातीला ढगेबाबा म्हणून पुजारी होते, त्यांच्याबरोबर आसरूभाऊ मोरे यांनी काही दिवस काम पाहिलं. तिथलं अतिशय पुजारी असल्यामुळं त्यांना ते जे येणारे आमुषाला भक्त होते ते त्यांचं बघितल्याच्या नंतर त्यांना त्याचा गुण यायचा आणि देव मांजोबा त्यांच्या नवसाला पावायचा. त्याच्यानंतर काही कालांतराने रघु भावले, रामदास अकोलकर, त्यांच्याबरोबर बाबा त्यांच्याबरोबर जी सुभाष अकोलकर जी मंडळी होती मुलं, त्याच्यानंतर मग यांनी पुढं ते काम चालू ठेवलेलं आहे. आमच्याच गावातल्या सर्व मुलांनी अतिशय छान ते करतात आणि हे काम जवळजवळ आपल्या तालुक्यातच नव्ह तर जिल्ह्यात त्याची प्रशंसा करण्याजोगं काम आहे. म्हणून ह्या मुलांना आम्ही सर्वच टीम त्याच्यामध्ये असतो आणि आम्ही यांना धन्यवाद देतो. खूपच छान असा त्यांनी हा मांजोबाचा देवस्थानची जी यात्रा अशी जे भरगच्च जवळजवळ पाच दहा एक हजार इथं भक्त येतात आखाडी आमुशाला आणि अतिशय डोंगरामध्ये असल्यामुळे त्याचं निसर्गरम्य त्यांना पावन झालेलं आहे आणि हा निसर्गाचा भाग असल्यामुळं लांबून लोक येतात.
मांजोबाबा देवस्थान करंजी घाट या फंडातून आम्ही करंजी गावातील मंदिरांसाठी मारुतीचं मंदिर असेल त्याला एक लाख रुपयाची देणगी दिलेली आहे. भाकरी वस्तीवरील तिथं बी खंडोबा मंदिरासाठी देणगी दिलेली आहे. बिरो आपलं खंडोबा मंदिर आपलं देवस्थान आहे त्याचं सुद्धा थोडंसं काम केलेलं आहे जीर्णोद्धाराचं. त्याच्यानंतर लक्ष्मी माता मंदिर त्याचं बी संपूर्ण पत्रे बी बदललेले होते आणि हा उद्या दोन दिवसात त्यांना परत संपूर्ण पत्रे बदलण्याचं काम बी हाती घेतलेलं आहे. रामगडासाठी सुद्धा खर्च करण्याचा आमचा मानस आहे.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.